नमस्कार, मी मधू, मधुस किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज पाहूया गृहिणींसाठी किचनमधील अतिउत्तम टिप्स. किचन ओट्यावर लिंबाच्या रसाचे डाग पडले असतील तर डागांवर आल्याचा तुकडा घासावा, त्याने डाग निघून जातील. कोशिंबीर बनवून जास्त वेळ ठेवली तर आंबट होते. असे होऊ नये म्हणून कोशिंबीर बनवताना त्यात मीठ घालू नये. जेवताना कोशिंबीर वाढण्याच्या वेळी मीठ घालावे. वांग्याचे भरीत टेस्टी बनवण्यासाठी वांगी भाजण्याअगोदर त्यात एक कट मारून लसणाच्या 2-3 पाकळ्या टाकाव्या, त्यामुळे भरीत चवदार बनते. शिजवलेली डाळ उरली असेल तर ती दुसऱ्या दिवशी पराठ्याचे पीठ मळताना त्यात टाकल्यास पराठे अधिक पौष्टिक बनतात. कडधान्य जास्त काळ टिकवण्यासाठी त्यांना तेल लावून कडक उन्हात सुकवून ठेवावे, त्यामुळे त्याला कीड किंवा जाळी धरत नाही. अशाच प्रकारच्या नवनवीन किचन टिप्स आणि रेसिपीज बघण्यासाठी मधुस किचनला सबस्क्राईब करा. Thanks for watching video.